तिकडे पहलगामच्या त्या स्पॉटवरती निघाले. तिकडनं हॉर्स ते घोडा वगैरे घेऊन मग वर गेले आणि फोटोज वगैरे सगळं काढलं. फोटोग्राफर वगैरे हे सगळे म्हणजे आसावरीचे काकांचे, काकांचे आणि बाबांचे असे फोटो वगैरे काढले आणि ते काढून झालं आणि तेवढ्यातच मग त्यांना गन ऐकू आलं म्हणजे घ्यायला. तर त्यांना पॅनिक झाले थोडे, काय झालं म्हणून. तर पॅनिक झाले तर मग त्यांनी तर काय झालं, तर लोकलनी कोणी त्यांना सांगितलं असेल की बाबा जानवर किंवा शेर आहे, शेर आहे म्हणून आम्ही असं म्हणजे फायर करतात की जेणेकरून ते आपल्यापर्यंत येऊ नये म्हणून किंवा पर्यटकांपर्यंत येऊ नये म्हणून. तर मग हे ऐकल्यानंतर बाबा म्हणते की आपण सगळे बसून घेऊ किंवा झोपून घेऊ, म्हणजे तिथे आपल्याला इजा पोहोचवणार नाही तो आणि आपण बचावले जाऊ म्हणून. तर मग बाबा आई अशी तिकडे मांडी घालून बाबा यासमोर आडवे असे झोपले पोटा आणि आसावरी आणि काकू आणि जगदाळे काका असे त्या साईडला तसेच हे झाले बसले. तर मग बसले असताना मग आईला वाटलं की शेर आहे म्हणून म्हटली की मी बघते म्हणून शेर म्हणजे आला तर बघूया आपण. आता मी तशी मांडीवर बघत होती की कुठनं येतं म्हणून असं. तर तेवढ्यातच आईच्या मागून तो एक त्यांच्यातला आतंकवादी आला, म्हणजे मागं येऊन थांबला, म्हणजे मागं येऊन थांबला. तर मग आसावरी म्हणायला लागली की बाबाला मरायचं नाही म्हणून, नाही का मला मरायचं नाही. तर मग आईने ऐकलं, आईला वाटलं की असं काही म्हणायला लागले म्हणून मग ती मागं आली म्हणून बघितलं तर तो जस्ट मागेच होता. मग त्यांनी जगदाळे काकांना मग त्यांनी बोलून घेतलं आणि ते मग पाया वगैरे पडत होते जगदाळे काका. त्यांनी विनवण्या करत होते की तू मला मारू नकोस, तू जे म्हणशील ते मी करेन. मी म्हटलं म्हणून तुम आप जो बोलोगे मैं करने के लिए तयार हूँ. आणि सगळं असा प्रकार ते काय ते जगदाळे काकांचंही ऐकलं आणि त्यांनी त्यांना सरळ डोक्यात म्हणजे एकदम पॉईंट ब्लँक रेंजवरती हे डोक्यात गोळी घातली, कानावर म्हणजे कानामागे गोळी मारली त्यांना आणि दुसरी गोळी मग ती पाठीत ते छातीच्या ह्याच्यावर मारली. आणि ते जसे मग ते जसे जमिनीवरती झाले तर त्याच्या पुढं तो आला आणि बाबांना त्यांनी डायरेक्ट गोळी घातली. तर ती त्यांना म्हणजे डोळ्यात लागली, तर त्यांचा म्हणजे डोळा असा बाहेर पडला आणि आईच्या समोर या डिस्टन्सवरतीच ते झालं. तर एवढं म्हणजे त्यांचा आवाज पण नाही ऑन the spot त्यांचा थोडासा श्वास चालू होता, पण त्यांना असं मारणं कोणी आपण तरी म्हणतो पण त्यांना काहीच नाही करता येत. आणि त्यांचा श्वास थोडासा जोरात चालू होता तेवढा त्यांना गेला. आणि आईचे पण मग पूर्ण पॅन्ट जी आहे ती पूर्ण रक्ताने एकदम भरली आहे. ती आली आता कालच त्याला पण व्हायचं पण हे करून टाकलं.
असं सगळं मग तो घटना घडली आणि मग नंतर आसावरी आम्ही म्हटलं काकूंना की आसावरी आपण इकडनं जाऊया, कारण परत आले तर ह्यांचं काय सांगतात, मग हे आपल्याला मारू शकतात परत. तर मग हे लोक खाली निघाले. मग हे तिघं जेवढे काही असेल, परंतु खाली येता येता तर वाट तशी फार खडतर खडतर आहे. खाली येताना मग त्यांचे काही चिखलात पाय भरले, त्या काकू पण पडल्या कुठे मध्ये आणि त्यांना पण लागलं.